चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे यांचं 15 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातला अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे यांच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 मधील 173 रिक्त पदांच्या भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांना माहिती, मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे शासन निर्णयानुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी maharashtrasrpf.government.in या वेबसाईटवर या घटकांच्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे नोटीस बोर्डावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर हे संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. हे PDF तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. आरक्षणासंदर्भातला पण इथं टॉपिक देण्यात आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला 16 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या ईमेल IDवर पाठवायच्या होत्या. तर 15 ऑगस्ट 2024 रोजी SRPF Dhule यांचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. प्रत्यक्ष यादी व निवड यादी जी आहे तर ते अशा प्रकारे प्रसिद्ध केलेली आहे. कॅटेगरी वाईज त्याचं डिवायडेशन आहे. तर हे संपूर्ण PDF पाहायचं असेल तर टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमचे सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. धन्यवाद.